पंचनाम न्यूज सर्वसामान्य जनतेचा बुलंदावाज अक्कलकुव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सोमवारी आभार सभा आमदार चंद्रकांत रघुवंशी आमदार आमशा पाडवींनी केले उपस्थितांचे आवाहन शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अक्कलकुवा येथे सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आली सभेला जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार चंद्रकांत रघुवंशी आमदार आमशा पाडवे यांनी केले राज्यात ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे शिंदे गट उमेदवार विजयी झालेले आहेत अशा मतदारसंघामध्ये मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार सभा घेत आहेत सोमवार दिनांक एकतीस रोजी दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे जाहीर सभा जाहीर आभार सभा होईल जाहीर सभेची जयत तयारी करण्यात येत आहे सभेच्या नियोजनाची माहिती देण्यासाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पडवी यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली नमस्कार मी चंदू भैया या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबार मध्ये येत आहेत एकतीस तारखेला दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो एकतीस तारखेला दुपारी एक वाजता

दोन हजार चोवीस मध्ये मार्च दोन हजार चोवीस मध्ये आदिवासी विकास विभागाने एकशे चौदा कोटी रुपयाचे गणवेश खरेदी केले होते मुलांसाठी शासनाचाच आदेश आहे की एक कोटीच्या वर दर कराराप्रमाणे रेट कॉन्ट्रॅक्टर याने माल खरेदी करू नये परंतु दुर्दैवाने तत्कालीन आदिवासी विकास मंत्री आणि डेक्स ऑफिसर यांचं एवढं संधनमत होतं की एकच दिवसात डेक्स ऑफिसरने बाईल केली आणि ती थेट मंत्र्यापर्यंत आली एवढं कधीच होत नाही साध्या गरीब माणसाला न्याय तहसील कचेरीत बी मिळत नाही पण एकशे चौदा कोटी रुपयाची खरेदी करायची होती म्हणून बेकायदेशीर कृत्य झालंय असं आमचं मत आहे आणि म्हणून त्या संदर्भात दिव्य मराठीने नाशिकच्या आवृत्तीने वाचा फोडली आणि त्याच्यावरून मी सभागृहामध्ये मागणी केलेली आहे त्याच धर्तीवरती मी सांगितलं की आदिवासी खात्यातून एकशे दहा कोटी रुपयाच्या एकशे दहा सॉरी दहा हजार गायी वाटप झालेल्या आहेत आणि त्या गायीचं सुद्धा ऑडिट व्हावं त्या गायी जिवंत आहेत का नाही नसतील तर का नाही आहेत मेल्या असतील तर का मेल्या किंवा नसतील आणि त्या माणसाने विकून टाकल्या असतील तरी का विकल्या कारण याचा सगळा शहानिशा व्हायला पाहिजे हजारो कोटी रुपये गरिबांवरच्याही नावाने खर्च होतात पण ते कोणीतरी धन दांडग्या माणसाच्या घरामध्ये जात असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही याच्या भविष्यामध्ये सुद्धा जे ज्या विषयामध्ये भ्रष्टाचार झालाय जसं नंदुरबार मध्ये अकराशे तीन काम रस्त्याची न करता पैसे काढून घेतले होते त्यालाही आम्ही वाच्यता बोलली आम्ही हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टाने चौकशीचे आदेश दिले त्या चौकशीतून काय निष्पन्न झालं अजून काही कळत नाही कारण जिल्हा परिषद कुणाच्या तरी ताब्यात होती आणि म्हणून ते सगळं प्रकरण गुलदस्त्यात होतं पण आता जिल्हा परिषदेवर सुद्धा प्रशासक आहे त्याच्यामुळे सत्य लोकांसमोर आलं पाहिजे हीच आमची भूमिका आहे भ्रष्टाचार करणारे कोण आहेत हे जिल्ह्यात सांगायची गरजच नाही सर्वश्रुत नाव आहे त्याच्यामुळे त्यांनी पी एच डी केलेली आहे भ्रष्टाचारामध्ये पण फक्त ज्या गरीबाचा हक्क आहे त्या गरीबापर्यंत गरीबा गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणाशी बी भांडावं लागलं तरी आम्ही भांडण करायला तयार आहोत धन्यवाद सगळ्यांचे माई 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 माईक ठेवून द्या